नमस्कार, माझी मुलगी इयत्ता सातवी ब मध्ये शिकत आहे. मेघना मॅडम यांचा यावर्षीचा उपक्रम आहे गोष्टी सांगण्याचा आणि तो आम्हाला फार आवडला. कारण माझी मुलगी याआधी शाळेतनं घरी यायची, फार काही सांगत बसायची नाही. पण आता मॅ मॅडमच्या गोष्टी ऐकून शाळेतनं घरी आल्याच्यानंतर ती मला गोष्टी सांगते आणि बरं वाटलं की आमच्या दोघींमधला संवाद वाढला, चर्चा होऊ लागली. असं का घडलं, असं का होत असेल, याविषयी आमच्या दोघींमध्ये संवाद होऊ लागला. आणि छान वाटलं की माझी मुलगी मोबाईल साईडला ठेवून गोष्टी सांगते आणि त्यावर चर्चा करते. त्या आवडल्या, नाही आवडल्या या विषयावर आमच्या दोघींमध्ये चर्चा होते. त्यामुळे मॅडम, तुमचे खूप खूप धन्यवाद. तुमच्यामुळे आमच्या दोघींमधला संवाद वाढला आणि तुमच्याच विषयाचा नाही तर इतरही विषयांच्या गोष्टी ती ऐकू लागली आणि सांगू लागली. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव मेघा राजेश सहाणे आहे. मी इयत्ता सातवी ब मध्ये शिकत आहे. आज मी तुम्हाला बुद्धीची परीक्षा ही गोष्ट सांगणार आहे. एका गावात एक राजा राहत होता. तो खूप दयाळू होता, पण आता तो म्हातारा झाला होता. त्यामुळे त्याला एका राजाची गरज होती. त्याने आपल्या चार मुलींचा विचार केला. त्याने त्याच्या सेवकाला बोलावला आणि म्हणाला, हे पाच बी तू माझ्या प्रत्येक मुलीला दे आणि तिला सांग की हे बी मी दिलेले आहेत, ते जपून ठेव. मी कधीही मागितल्यावरती ते तू मला आणून दे. सेवकाने आपले काम केले. तो पहिल्या मुलीकडे गेला. त्याने ते बी तिला दिले. तिने ते बी मखमली कापडात जपून ठेवले. दुसऱ्या मुलीने ते बी भाजून खाल्ले, का तर ते ठेवल्यावरती ते सडून जाणार. आणि तिसऱ्या मुलीने ते फेकून दिले. ती म्हणाली, आता या बीचं मी काय करू, सडून जाणार, त्यापेक्षा मी फेकूनच देते. तिने ते बी फेकून दिले. आणि चौथ्या मुलीने ते बी आपल्या गार्डनमध्ये जाऊन पेरले, जमिनीत पेरले. काही दिवसांनी त्याचं एक झाड उगवलं. त्या झाडाला त्या गहू आले होते. असेच थोडे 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 करून तिने खूप सारे धान्य साठवलेले. एके दिवशी राजाने आपल्या चारही मुलींना बोलावलं आणि म्हणाला की मी दिलेले बी आता ते मला परत द्या. त्यांनी पहिल्या मुलीला बोलावलं. ती म्हणाली की थांबा, मी बी घेऊन आले. तिने ते बी आणले आणि ते बी राजाला दिले. राजा म्हणाला, अगं तुला एवढंही कळत नाही की आपण ते बी जपून ठेवले तर ते सडून जाणार.
राजाने दुसऱ्या मुलीला बोलावले. दुसऱ्या मुलीने खोटे बी आणले होते. जे राजाने दिले होते ते बी ते नव्हतेच. राजा म्हणाला, हे बी मी दिलेच नव्हते. राजाने तिसऱ्या मुलीला बोलावलं. तिसऱ्या मुली तिसरी मुलगी म्हणाली, मी ते भाजून खाल्ले. आणि राजाने मग चौथ्या मुलीला बोलावलं. तर चौथी मुलगी म्हणाली, चला बाबा, मी तुम्हाला माझ्यासोबत बाहेर घेऊन जाते. ते दोघं पण बाहेर गेले. तेव्हा राजा बघतो तर त्या मुलीने पूर्ण झाडं उगवले होते त्याचे आणि पूर्ण धान्य साठवून ठेवले होते. अशा प्रकारे राजाने आपल्या चौथ्या मुलीला राणी म्हणून स्वीकारलं. धन्यवाद.